आपण बघत आहात Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. जबरदस्त रेसिपीमध्ये मागे आपण सॅलड सिरीज सुरू केलेली होती आणि ती आता संपलेली आहे. पण आपण अधेमध्ये सॅलड टाकतच आहोत आणि सॅलड हे खाण्यासारखेच असतात आणि वेट लॉससाठी तर खूपच आवश्यक असतात. व सॅलड हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, वेगवेगळी त्याच्यामध्ये ड्रेसिंग वापरलेली असते. तर चला मग सॅलड बघण्याआधी जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मका सॅलड बनवण्यासाठी मका घेतलेला आहे पाव वा पाऊण वाटी, वाटीला भरायला थोडासा कमी आहे. काळं मीठ घेतलेलं आहे, मिरपूड घेतलेली आहे, काकडी आहे, गाजर आहे, शिमला मिरची आहे, निंबू आहे, कांदा, टमाटर, कोथिंबीर आणि दोन मिरच्या आहे. तुम्हाला जर तिखट वाटत असेल असेल तर टाकू नका किंवा मग एखादी मिरची टाकली तरी चालेल. बनवण्यासाठी साहित्य आपण सगळं कट करून घेणार आहोत. हे बघा, मिरची अशा प्रकारे छान बारीक बारीक एकदम बारीक कट करून घ्यायची ड्रेसिंगसाठी. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण हे आपण साहित्य कट करून घेतलेलं आहे. काकडी, कांदा, गाजर, टमाटर, हिरवी मिरची, कोथिंबीर, हिरवी शिमला मिरची, निंबाचा रस काढून घेतलेला आहे, कॉर्न उकडून घेतलेले आहे, लाल हे काळं मीठ आणि मिरपूड. बनवण्यासाठी निंबाचा रस काढून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मिरपूड टाकून देऊ, थोडं काळं मीठ टाकून देऊ. ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालते. थोडीशी हिरवी मिरची टाकून देऊ, मिक्स करून घेऊ. आता हे ड्रेसिंग तयार झालेलं आहे. ड्रेसिंग आपण बाजूला ठेवून देऊ आणि सॅलड बनवू. बनवण्यासाठी मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता कांदे टाकून देऊ, गाजर टाकून देऊ, काकडी टाकून देऊ, शिमला मिरची, टमाटर, सगळं साहित्य टाकलेलं आहे. आता कॉर्न टाकून देऊ, सगळं मिक्स करून घेऊ. हे सॅलड खूपच सुंदर होतं, खूपच हे हेल्थसाठी चांगलं आहे आणि वेट लॉससाठी तर एकदमच चांगलं आहे. तुम्ही हमखास वेट लॉस करू शकता. हे सॅलड खूप सुंदर तयार होतं, नाश्त्यासाठी, डिनरसाठी चांगलं आहे. त्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकून देऊ, त्याच्यावरती ड्रेसिंग पण टाकून देऊ, दह्यामुळे पण छान लागतं. आमचा असाच एक व्हिडिओ आला आहे कॉर्न चाटचा, तो पण सुंदर आहे, तो पण बघा तुम्ही. सॅलड प्लस चाट खूप सुंदर आहे ती, त्याच्यामध्ये खट्टा मिठा स्वाद आलेला आहे सॅलडचा.
आता हे बघा, हे सॅलेड आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही जर सॅलेड प्रेमी असाल तर खरंच आमचे व्हिडिओ बघा, तुम्हाला वेगवेगळे नवीन नवीन सॅलेड मिळतील याच्यामध्ये आणि वे नेहमी वेगवेगळे खायला मिळेल सॅलेड बनवून. ॲक्च्युली तुम्हालाच बनवायचं आहे ते, पण वेगवेगळ्या पद्धतीचं मिळेल. हे सॅलेड तयार झालेलं आहे आपलं. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. हे बघा, सर्विंग प्लेट घेतलेली आहे आपण. आता याच्यामध्ये आपण सॅलेड काढून घेऊ.
अशा प्रकारे आपलं हे सॅलेड तयार झालेलं आहे. खूपच मस्त झालेलं आहे. तुम्ही एकदा बनवून बघा आणि खाऊन बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि आधी जी सॅलेड सिरीज सुरू झाली होती त्याचे व्हिडिओ बघण्यासाठी आय बटनवर क्लिक करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या जबरदस्त रेसिपी या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.